विश्वविद्याविभोदकं विश्ववंदं सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरुम्. आज शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अक्षतारोपण सोहळा या निमित्त आज इथं या व्यासपीठावर उपस्थित असलेले गौरगावचे मठाध्यक्ष षडासलब्रह्मी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी व सर्व हा हिरेजेवरीचे गुरुशांतलिंगेश्वर शिवाचार्य महास्वामीजी व सर्व सर्व हिरेभक्त हिरे अब्बू परिवार व मानकरी मंडळी, सर्व प्रशासनचे अधिकारी सर्व आणि इथं आवर्जून आलेले सर्व सद्भक्त शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या सद्भक्त मंडळींना शुभेच्छा देऊन आज प्रतिवर्षाप्रमाणे शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळा इथं घडणार आहे. आज त्यांनी खूप सगळं जे काही धार्मिक विधिविधान होतं आणि सर्व आपल्या तलाव म्हणा हे सगळं केलेलं आहे. सर्व भक्तांच्या कल्याण त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या इथं त्यांनी असताना सुद्धा मल्लिकार्जुनांच्या म्हणजे श्रीशैल मल्लिकार्जुनांच्या जात्रा करत होते. त्यांच्यानंतर त्यांच्याच जात्रा आपण सर्व करत आहे. या सर्व जात्रेमध्ये आलेल्या सर्व सद्भक्तांना मनपूर्वक आपल्या संक्रांतीच्या शुभेच्छा सर्वांना देऊन आपल्या आश्वासनाला पूर्ण विराम देतो. शुभम. ओम शांती शांती शांती.
दरवर्षी यात्रा उदय दिनांक 13/1/2024 पासून सुरुवात झाली. 11 तारखेला शेटे यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी सुरुवात झाली. आज अक्षता, तिसऱ्या दिवशी होम हवन, चौथ्या दिवशी दारूकाम व पाचव्या दिवशी कपडकळी, म्हणजे 5 दिवसाचा कार्यक्रम. त्यादिवशी देशमुख यांच्या वाड्यात योगदंडाची पूजा होऊन हिरेबुवा व अबुवांची पाठपूजा होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम होतो व त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर जो भगवा ड्रेस घालतो तो भगवा ड्रेस आम्ही उतरवतो. ही 8 दिवस प्रथा आहे. त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी मल्लिकार्जुन मंदिरात 7 काठ्या मंदिरात प्रदक्षिणा घातल्यानंतर हिरेबुवांच्या असे साती काठ्याची विधिवत पूजा होती. त्याच्यानंतर भक्तगण आहेत त्या सर्वांचं मला सहकार्य आहे. त्याच्यानंतर माननीय कलेक्टर साहेब, माननीय महापालिका आयुक्त त्यांचाही सहकार आहे, माननीय पोलीस आयुक्त यांचाही सत्कार मला सहकार आहे आणि तुमच्या
ಸಂಪಾದಿ ಶಿವಯೋಗಿ ರಮಣ ಕ್ಷೇತ್ರ ವಗಳಸ್ಥಳ ಋತು ಸವಾಕ್ಷರರು ಅಭಿಮಾನ ಶ್ರೀ ಶಾಲೇನ ಶ್ರೀ ಕಪಿಲ್ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ದೇವರ ತಾನೇ ತಾನೇ ನೇಗಿಸಿದ್ದನು ಪುಣ್ಯಪಾದಗಳು ಬ್ರಹ್ಮ ಪೇರುತ್ತ ಬಸವ ಪೇರುತ್ತ ಎಲೆ ದೇವ ಎದಂಡೆ ವಿಶಾಲದಲ್ಲಿ ಮಾನಯೋಗಿ ಹೀರರ್ಥ ಊರುಗಳಮ್ಮ ಜಾಲಗಳಮ್ಮ ಈ ಲಿಂಗಕ್ಕೆ ಹಸ್ತ ಉಗುದುಗಳಮ್ಮ ಮಾಂದಿ ಕೋಡು ಮನಮ ಮನಮ ಬೇಸಿಗೆ ಕೊಂಡನೆ ಯಾತನ ಆತನ ಮತ ಮತ ಇತ ಪಿತ್ರಂಗಳು 77 100 ವರ್ಷ ಕೋಟಿ 100 ವರ್ಷ ಬ್ರಹ್ಮ ಪಡ್ಕೊಂಡೆಯ ನರಕದೊಳಗೆ ನೀನು ಅವತರಿಗಳು ತಿರುಗಗಂಡಯ.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.